मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, कर्मचाऱ्यांच्या पगारामध्ये आठ हजार रुपयांची बंपर वाढ, नवीन जी आर आला, सेवन्थ पे कमिशन याबद्दलची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेऊन आलेलो आहोत. तेव्हा मित्रांनो, सविस्तर माहिती समजून घेण्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहून चॅनलवर नवीन असल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून टाका. व्हिडिओला सुद्धा तुमचा एक लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, सर्व केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी जुलै महिना खास ठरणार आहे. केंद्र सरकारने पुन्हा एकदा कर्मचाऱ्यांचे पगार आणि भत्ते वाढवण्याची घोषणा केली आहे. यामुळे कर्मचाऱ्यांच्या खिशात पैसा जास्त जाणार असून त्यांना महागाईपासून मोठा दिलासा मिळणार आहे. डी ए आणि पगारवाढीची अपेक्षा आहे. पहा मित्रांनो, नुकत्याच घोषणेनुसार जुलै महिन्यापासून केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यामध्ये चार टक्क्यांनी वाढ होणार आहे. त्यामुळे त्यांचा डी ए पन्नास टक्क्यावर पोहोचेल. या वाढीबरोबरच कर्मचाऱ्यांच्या पगाराची वाढ होण्याची शक्यता आहे. हे सर्व फायदे लहान पातळीवरील कर्मचाऱ्यांपासून ते वरिष्ठ अधिकाऱ्यांपर्यंत सर्वांनाच लाभणार आहेत. सरकारी पेन्शनधारकांनाही लाभ मिळेल. पहा मित्रांनो, केवळ सेवारत कर्मचारीच नव्हे तर निवृत्त केंद्रीय कर्मचाऱ्यांना देखील या वाढीचा लाभ मिळणार आहे. पेन्शनधारकांच्या डी ए मध्ये वर्षातून दोनदा वाढ केली जाते, म्हणून जुलै महिन्यातील वाढीमुळे पेन्शनधारकांच्याही उत्पन्नातही भर पडेल. वेतन आयोगाचाही फायदा होऊ शकतो. पहा मित्रांनो, केंद्रीय कर्मचाऱ्यांना हे सर्व फायदे सातव्या वेतन आयोगाच्या शिफारशीमुळे मिळत आहे. वेतन आयोगाने केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या पगारात मोठ्या प्रमाणात वाढ करण्याची शिफारस केली होती. त्यानुसार त्यांच्या पगारात वाढ झाली आणि डी ए देखील वाढविण्यात आला. हा फायदा केवळ सेवारत कर्मचारीच नव्हे तर निवृत्त कर्मचाऱ्यांना देखील मिळाला. वाढत्या महागाईतून मोठा दिलासा मिळेल. मित्रांनो, महागाईच्या पार्श्वभूमीवर ही वाढ अत्यंत महत्त्वाची ठरणार आहे. गेल्या काही वर्षात महागाईने रेकॉर्ड स्तर गाठलेले आहेत. अशा परिस्थितीत पगार आणि भत्त्यांतील वाढ कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा देणारी ठरेल. त्यामुळे ते महागाईचा सामना करू शकतील आणि त्यांची जगण्याची पातळी उंचावेल. अशा प्रकारे केंद्र सरकारने कर्मचाऱ्यांच्या हितासाठी महत्त्वपूर्ण पाऊल उचलले आहे. या वाढीमुळे कर्मचाऱ्यांचे उत्पन्न वाढेल आणि त्यांची आर्थिक स्थिती सुधारेल. परिणामी सर्वसामान्य नागरिकांना फायदा होईल, कारण देशातील उपभोग वाढेल आणि आर्थिक उलाढालीला गती मिळेल. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.